मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं राणीच्या आईला ते राणीच्या आईला आणि बुवांना ती मालती पाय धुवायला लागते. मालती आणि उर्मिलाचे पाय धुवायला लावतात दोघी पण. तर आता लगेच त्या पाय धुवायला घेतात. तेवढ्या तिथे आता लगेच जी राणी आहे ती येते आणि म्हणते की काय करताय आई बुवा तुम्ही? तर आता लगेच मालती म्हणते की काय करताय म्हणजे, अगं सगळ्यांचा मानपान केला त्यांनी, मग आमच्या पाय धुतल्याने काय होणार आहे? आणि काय माझ्या पोराला साखळी दिली आहे सोन्याची, ती बाजारची दिली का खोटी काय माहिती, ते बघून घ्यावं लागेल आम्हाला, असं म्हणते. तर आता लगेच जी राणी आहे ती म्हणते की असं काय करताय तुम्ही? तेवढ्या तिथे आता पाय धुवायला लागतात आणि तिथे आता जी राणी आहे ती पळत, जो इंग्रजीत आहे तो पळत येतो आणि म्हणतो की आई आई. तेवढ्यात लगेच आता मालती पायाने ती परत खाली पाठीमागे लोटून देते आणि म्हणते की काय झालं इंद्रा? तर आता इंद्रा म्हणतो की अगं आई घरी जायचं नाही का आपल्याला? तर आता इकडं बाहेर आबां ते उभं असतात. तर आबांचे सगळेजण वस्तीतले माणसं सगळेजण आभार मानत असतात. ते म्हणत असतात की आबा तुम्ही आमच्या वस्तीत आलात ना, आम्हाला खूप भारी वाटलं, खरंच आबा खूप जल्लोषात आमची दिवाळी साजरी होईल आता, असं ते बोलत असतात. तर आता इकडं इंद्रा म्हणतो की निघायचं का आता आपण राणी? तर आता राणी म्हणते की हो चला ना. तर आता लगेच मालती म्हणते की काय रे इंद्र, काय झालं होतं? इंद्र म्हणतो की आई एक महत्त्वाचं काम राहिलं आमचंवालं. तर आता लगेच मालती म्हणते काय काम राहिलं इंद्र? राणी पण विचारते काय हो इंद्रजी सर काय काम राहिलं आहे? इंद्र म्हणतो की अगं तुझ्या आईवडिलांचा म्हणजे आई आणि बुवांचा आशीर्वाद घ्यायचा तर राहिला ना, चल आपण त्यांचा आशीर्वाद घेऊयात. आणि ते जोडीने ते दोघांच्या पाया पडतात. तर आता लगेच ते म्हणतात आई बुवा येऊ का मी? तर आता ते जायला निघतात. तर मालती त्यांच्या पाठीमागे जाते आणि परत पाठीमागे येते आणि म्हणते की हे बघा तुमच्या मुलीला आता डोळे भरून बघून घ्या, शेवटचं बघून घ्या, यानंतर तुम्हाला ती परत बघायला भेटणार नाही आहे, आता ही शेवटची बघणे तुमची मुलीची बघून घ्या तुम्ही, असं म्हणतात. आणि आता मालती पण गाडीमध्ये बसून सगळेजण आता घरी जातात. तर आता इकडे घरी आल्यावरती सगळेजण फटाकडे वाजवायला लागतात. खाली सगळेजण फटाकडे वाजवत असतात. राणी ही रूममध्येच असते. तर इंद्र तिथे गॅलरीमध्ये उभा असतो आणि इंद्र म्हणत असतो की खरंच राणीची आई बुवा खरंच खूप चांगले आहे, मी समजतो तशी राणी वाईट नाही आहे, राणी खरंच खूप चांगली आहे, सगळ्यांना किती समजून घेते ना, असं तो बोलतो. तेवढ्यात आता जी राणी आहे ती रूममधून बाहेर येते आणि काय म्हणते, इंद्र सर खरंच मी आज खूप आनंदी आहे. तर आता लगेच इंद्र म्हणतो मला माहिती का आनंदी आहे तुम्ही, अहो तुम्ही तुमच्या आई बुवांना भेटलात त्यामुळे आनंदी असाल. तर आता लगेच ती म्हणते की नाही नाही, यामुळे मी आनंदी नाही आहे, कारण की माझ्या आई बुवांसोबत तुम्ही जे चांगलं वागलात ना त्यामुळे मी खूप आनंदी आहे, मला या गोष्टीचा खूप आनंद झाला आहे, असं इंद्र म्हणतो. तर आता लगेच राणी म्हणते की हो का? तर आता लगेच नेमकं असं काय आहे इंद्र सर, इंद्र म्हणतो. तर आता राणी म्हणते की अहो इंद्र सर तुम्हाला जेव्हा मुलगी होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल हा आनंद किती वेगळा असतो. तर आता लगेच राणी विषय बदलते, ती म्हणते चला आपण फटाकडे वाजवायला जाऊयात. तर आता इंद्र म्हणतो की अहो विषय का बदलताय तुम्ही, मी काय म्हणतोय ते ऐका ना. तर आता लगेच राणी म्हणते की नाही नाही, आता विषय काय, चला फटाकडे वाजवूयात. आणि राणी तिथून निघून येते खाली. तर आता सगळेजण फटाकडे वाजवत असतात. तर आता राणी म्हणते की मनातल्या मनात मी व्यवस्थित किती फटाकडे वाजवायचे ना, इथे जर फटाकडे वाजवले तर सगळेजणांना आवडते की नाही काय माहिती.
तर आता लगेच इंद्र पण खाली येतो. आबा म्हणतात, अगं राणी फटाकडे वाजव ना. तर आता ती म्हणते, नको आवा आबा. तर आता ती इंद्र पण येतो. इंद्र म्हणतो, चल राणी आपण दोघे पण फटाकडे वाजवूयात. ते दोघे पण तिथे फटाकडे वगैरे वाजवतात. तर आता इकडं जी राणीची आई आहे ती एकटीच विचार करत बसते आणि म्हणते की काय हो बुवा, असं का म्हणले असतील मालती बाईसाहेब, असं का म्हणले असेल त्या की तुमची राणीला शेवटचं बघून घ्या, माझ्या राणीला काही होणार तर नाही आहे ना? तर बुवा म्हणतात की अगं तू कशाला काळजी करते, तिथे आबा आहेत, इंद्रजित सर आहेत, बाकीचे सर्वजण आहेत, मग तू का काळजी करते त्यांची, तू काळजी करू नकोस. आता तिथे आबांते आहे म्हटल्यावर आपल्याला काळजी करायचं काहीच काम नाही, असं ते म्हणतात. तर आता इकडं जे आबा आहेत ते म्हणतात की राणी चला आता झाले असेल फटाकडे वाजून तर आतमध्ये जाऊयात. सगळेजण आतमध्ये येतात आणि उर्मिला आणि मालती एका रूममध्ये जातात आणि आता उर्मिला मालतीला म्हणते, काय हो मालती आई, बघितलं ना कशी करते तुमची सून? तर आता लगेच ती म्हणते, बघितलं ना, मला या राणीचं ना काहीतरी करावंच लागेल, असं ती बोलते. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडणार आहे. हे बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.